गोष्ट 39वी, सारी प्रेमाने नांदा. सखू मावशी रात्रंदिवस श्यामच्या आईची सेवा करत होती. आईला स्वच्छ अंथरूण तिने घातले. स्वतःच्या अंथरुणावरची चादर तिने आईखाली घातली. डोक्याला स्वच्छ उशी दिली. एका वाटीत खाली राख घालून थुंकी टाकण्यासाठी ती आईजवळ ठेवून दिली. तिच्यावर फळीचा तुकडा झाकण ठेवला. रोज ती वाटी मावशी स्वच्छ करायची. 2 दिवसाला आईचे अंग गरम पाण्यात टॉवेल भिजवून तो पिळून त्याने पुसून काढायची. मावशीने येताना बरोबर थर्मामीटर आणले होते. ती ताप तपासायची. तो अधिक वाढू लागला तर कोलन वॉटरची पट्टी कपाळावर ठेवायची. मेण कापडावर कागद घालून आईला शौच करायला द्यायची. मग तो कागद काढून दुसरा घालून ठेवायची. आईची जितकी काळजी घेणे शक्य होते तितकी ती घेत होती. आईला ती भात देत नव्हती. तिने रतिबाचे दूध सुरू केले होते. त्यापासून बनवलेले ताक ती आईला द्यायची. येताना तिने मोसंबी आणली होती. पुरवून पुरवून त्याचा रस सुद्धा ती आईला देत होती. संपूर्ण आयुष्यभर श्यामच्या आईचे हाल झाले, पण मरताना मावशीने तिचे हाल होऊ दिले नाहीत. आईची एक मथी नावाची आवडती मांजर होती. त्या दिवशी ती सारखी म्याव म्याव करत होती. म्हणून आईने तिला आज भात घातला नाही का असे विचारले. यावर तिला दुधातुपाचा भात घातला, पण ती नुसती तोंड लावते, खात नाहीये. तिने उंदीर बिंदीर खाल्ला असेल असे मावशी म्हणाली. आई म्हणाली, पोटबीट दुखत असेल तिचे, मुकी बिचारी, बोलता येत नाही तिला, सांगता येत नाही काही. आजारपणात सुद्धा आईला तिची काळजी वाटत होती. आईचे दुखणे वाढतच होते. मुंबईहून श्यामचा मोठा भाऊ 4 दिवसांची रजा घेऊन आईला भेटायला आला होता. नुकतीच नोकरी लागल्यामुळे त्याला रजा मिळत नव्हती, पण मोठ्या मिनतवारीने 4 दिवसांची रजा त्याला मिळाली. आईला पाहून त्याला भडभडून आले. आई, काय गही तुझी दशा, असे म्हणून तो रडू लागला. धाकट्या पुरुषोत्तमने सगळी हकीकत त्याला सांगितली. आईने कसे हाल काढले, दवंडी कशी पिटली ते सगळे त्याने सांगितले. आई त्याला समजावू लागली. म्हणाली, तू वाईट वाटून घेऊ नकोस. तू सुद्धा दिवसभर काम करतोस. तू 19 रुपयातून त्यांना 5 रुपये पाठवलेस. मुलाकडून आलेली पहिली मनी ऑर्डर म्हणून आम्हाला किती आनंद झाला. आता मला चिंता नाही. तुम्ही गुणी निघालात. श्याम तिकडे आहे. ह्या पुरुषोत्तमला मावशी तयार करेल. एकमेकांना प्रेम द्या, विसरू नका. आई जणू निर्वानिरव करत होती. दादाला आईजवळ राहून तिची सेवा करायची होती. त्याने राजीनामा सुद्धा लिहून आणला होता, पण आईने त्याला समजावले की सध्या सखू मावशी इथे आहे, नोकरी आधीच मिळत नाही, मिळाली आहे मुश्किलीने, ती ठेव. त्यांना 5 रुपये पाठवत जा. 2 रुपये पाठवलेस तरी चालतील, पण दर महिन्याला आठवण ठेवून पाठव.
त्यांच्या सेवेतच माझी सेवा आहे. मी काही इतक्यात मरत नाही, तितके माझे भाग्य नाही. झिजत झिजतच मी मरणार. फारच अधिक वाटले तर तुला पुन्हा बोलावून घेईन. दादा परत मुंबईला जायला निघाला. दुर्दैवी श्यामप्रमाणे दुर्दैवी गजानन निघाला. आईचे ते शेवटचे दर्शन असेल अशी त्याला कल्पनाही नव्हती. आईच्या पायांवर त्याने डोके ठेवले. आईने त्याच्या तोंडावरून, डोक्यावरून तिचा हात फिरवला. म्हणाली, जा बाळ, काळजी करू नकोस. श्यामला मी बरी आहे असेच पत्र लिही, उगीच त्याला काळजी नको. सारी प्रेमाने नांदा, एकमेकांना कधी अंतर देऊ नका, असे आईने त्याला सांगितले. जड अंतःकरणाने दादा गेला. कर्तव्य म्हणून गेला. संसार खूप कठीण असतो हेच खरे आहे.